जोडी आहे. लक्ष मोठं आहे, अशक्य नाहीये, प्रयत्न त्यासाठी करावेच लागणार आहेत. पहिला बॉल कव्हरच्या क्षेत्रात खेळण्याचा प्रयत्न आणि तिकडे ओ कॅच पकडण्याचा प्रयत्न, हवेमध्ये सुरई मारला परंतु कॅच हातातून सुटली आहे आणि तिकडे पहिल्या बॉलवर चांगला प्रयत्न होता परंतु कॅच नाही झाली आहे. एक रन आली आहे. होते पाहूया तेच मैदानाच्या आतमध्ये ओमी केणी. चांगला बॉल सन्मान दिला. या चांगल्या बॉलचा मेरिटवर क्रिकेट खेळण्यासाठी ओळखले जातात. एक धाव मात्र घेतली गेली आहे. पहिल्या डावात देखील जर पाहिलं तर जबरदस्त कामगिरी पाहायला मिळाली फलंदाजांची.
आणि विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती या.
यावेळेला मात्र फटका फसताना पाहायला मिळतोय आणि दोन जबरदस्त फटके, परंतु त्यानंतर rajdeep जडेजा यांची जादू, विकेट. च्या सामन्यामध्ये मात्र पात्र देखील होणार आहे. पाहूया त्याच्यामुळे कशा प्रकारची कामगिरी इकडे केली जाते. बॅटचिकडा घेत बॉल मागे जाईल, तिकडे फिल्डर आहेत, रन नाही मिळणार आहे. डॉट बॉल पहिली ओव्हर. मात्र यंगस्टारची मोठी स्पर्धा सगळे यंगस्टारचे खेळाडू आयोजित करतायत. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न, परंतु इकडे rajdeep जडेजा जादूगर आहेत, जादू दाखवतायत, बॉलला वळवतायत. यष्टीरक्षकांच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहिजे. कमी गतीने बॉल टाकला होता, त्याला समोर खेळले, परंतु फिल्डर आहेत श्रेयस कदम, त्यांच्याच हातात बॉल जाईल. आणखीन एक विकेट. वाह, आणखीन एक चांगला चेंडू या ठिकाणी दबाव निर्माण केला आहे. पुढल्या दोन्ही टीम आपण जरा रेडी व्हायचं आहे. ही मॅच संपल्या.